कुठे काही बिनसले जर मला भेटून जाताना कुठे काही बिनसले जर मला भेटून जाताना, भे जाताना। लगोलग हात माझा भेटून जाताना कुठे काही बिनसले जर मला भेटून जाताना लगोलग हात माझा धर मला भेटून जाताना आणि कशाला एवढी घाई सुखू दे ट्रेन एखादी कशाला एवढी घाई चुकू दे ट्रेन एखादी जरा रेंगाळ ओठावर मला भेटून जाताना दे ट्रेन एखादी जरा रेंगाळ ओठावर मला भेटून जाताना आणि गळ्याशी जीव येतो अन्न पुन्हा भरतात हे डोळे गळ्याशी जीव येतो अन्न पुन्हा भरतात हे डोळे किती होते तुझी थरथर मला भेटून जाताना आणि हा यातला शेर एक शेवटचा की नदीचा काठ हळवा आपुल्या कानात कुजबुजतो नदीचा काठ हळवा आपुल्या कानात कुजबुजतो तुला फुटला नवा पाझर मला भेटून जाताना तुला फुटला नवा पाझर मला भेटून जाताना आणि ही एक गेय कविता आहे आणि ही सुद्धा पहिल्यांदाच इथे सादर करते आहे फेब्रुवारीचा महिना आहे प्रेमाचा माहोल आहे त्यात संभाजीनगर आहे आणि त्यामध्ये सगळे तरुण मनाचे रसिक आहेत त्यांच्यासाठी लिहिलेली ही एक कविता आहे जसं मगाशी गुंजनने कविता ऐकवली मुलींना सारं काही कळतं स्वप्नील म्हणाला मुलांनासुद्धा सारं काही कळतं पण एकमेकांना जे जे काही कळतं आहे ते सगळं सोबत घेऊन पुढे जाण्यात खरी मजा आहे आणि ते सांगणारी ही कविता आहे जीव कावरा बावरा त्यात ला वारा जीव कावरा बाबरा त्यात म्हणाला वारा तुझ्या टपोर डोळ्यांचा मला लाग तो सहारा तुझ्या टपोर डोळ्यांचा मला लाग तो सहारा तुझ्या टपोर डोळ्यात एक नीळ निळ तळ तुझ्या टपोर डोळ्यात एक निळ निळ तळ त्यात डुंबता झालो सारखा घायाळ त्यात डुंबता झालो डुंबता, सारखा घायाळ तुझी या भाळाची उंची तुझी सागराची माया तुझी आभाळाची उंची तुझी सागराची माया तुझ पाऊल पडत ऋतू लागतो फुलाया तुझ पाऊल पडत ऋतू लागतो फुलाया आणि प्रत्येकाला आपली प्रेयसी फारच नाजूक वाटायला लागते आणि इतकं ते शोनू पिल्लू होतं की आपण प्रेयसीचं वर्णन करतोय की एखाद्या बाळाचं करतोय असं वाटायला लागतं पण यामध्ये कवी असा म्हणतो की तुझ्या नाजूक हातात बळ लोखंडी घणाच तुझ्या नाजूक हातात बळ लोखंडी घणाच तुला समोर पाहता होत काळी जमेच तुला समोर पाहता होत काळी मेळाच तू वाऱ्यावली वा हावी तुझ्या मनातली गाणी तू, मनात तू वाऱ्यावली वा हावी तुझ्या मनातली गाणी तुझ्या ओठाव नांदते जणू शारदेची वाणी तुझ्या उठाव नांदे जणू शारदेची वाणी आणि आपण सतत आवडणाऱ्या माणसांच्या पुढे मागे घुटमळत राहतो त्यासाठीच हे आहे की तुला धराया धावतो तुला पाहाया पळतो तुला धराया धावतो तुला पाहाया पळतो तुझ्या फुलाच्या देहाचा गंध मला लगडतो वा, तुझ्या फुलाच्या देहाचा गंध मला लगडतो तुझ्या पानेरी डोळ्यांच्या कडा कधी भिजू नये तुझ्या पानेरी डोळ्यांच्या कडा कधी भिजू नये तुझ्या गालात लेहसू, कधी कधी फिटू नये तुझ्या गालात लेहसू, कधी कधी फिटू नये आणि हा शेवट आता सपान पडावं तुझ्या माझ्या जगण्याच आता सपान पडावं तुझा माझ्या जगण्याच तुझा हाती असो हात बळ येत या सिंहच वा तुझा हाती असो हात बळ येत या चल जाऊ पुढे राणी चल चलली हून गाणी चल जाऊ पुढे राणी चल लिहून नवी गाणी आता जगण्याला लाभो पावसाळी याबादानी आता जगण्याला लाभो पावसाळी या बादानी आता जगण्याला लाभो पावसाळी क्या बात वाटे फार सुंदर